नमस्कार मित्रांनो, Kayda Mitraच्या अपडेट्समध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया की पोलिसांनी तुमची तक्रार घेण्यास नकार दिला तर तुम्ही काय करू शकता किंवा कायद्याने तुमच्याकडे कुठले ऑप्शन अवेलेबल आहेत. खूपदा असं होतं मित्रांनो, तुम्ही कुठलीही तक्रार द्यायला जातात किंवा कुठल्याही गुन्ह्यासंदर्भात तक्रार नोंदवण्यासाठी पोलीस स्टेशनला जातात, त्यावेळी संबंधित पोलीस स्टेशनचे कर्मचारी, अधिकारी तुमची काही कारणाने राजकीय किंवा अधिक इतर कारणांमुळं तक्रार घेत नाहीत. तर अशा वेळी तुम्ही काय करू शकतात? तर अशा परिस्थितीत तुमच्याकडे दोन पर्याय उपलब्ध असतात. एक तर तुम्ही ते संबंधित पोलीस स्टेशन ज्या जिल्ह्याच्या हेडक्वार्टरमध्ये येतं त्यातले जे एस पी असतात त्यांना प्रत्यक्ष भेटून अथवा त्यांच्या ईमेलवरती तक्रार नोंदवू शकतात, संबंधित घटनेची माहिती देऊ शकतात. एक दुसरा खूप कमी लोकांना माहीत असलेला पर्याय हा आहे की zero F I R. Zero F I R काय असतो की प्रत्येक घट घटनेचा ज्यावेळेस एफ आय आर नोंदवला जातो त्याला एक क्रमांक दिलेला असतो. त्या क्रमांकानुसार त्या लोकल पोलीस स्टेशनला त्याचं एक रजिस्टर क्रिएट केलं जातं. पण झिरो एफ आय आरमध्ये काय होतं की तुमची तक्रार संबंधित पोलीस स्टेशनमध्ये जरी ऐकून घेतली नाही तरी <clears throat> तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुमची तक्रार नोंदवू शकतात आणि घटना ज्या ठिकाणी घडली आहे त्या ठिकाणी ती तक्रार काही दिवसानंतर वर्ग केली जाते. त्यामुळे तुम्हाला स्थानिक प्रशासनाने जरी किंवा पोलीस स्टेशनने जरी सहकार्य केलं नाही तरी तुमचा गुन्हा दुसऱ्या ठिकाणी नोंदवून तो वर्ग केला जातो आणि तुम्हाला न्याय मिळण्याचा मार्ग मोकळा होतो. अशाच कायदेशीर अपडेटसाठी Kayda Mitraला फॉलो करा. Thank you.